भाजपाच्या मेळाव्याला राजकीय रंग, गर्दी जमवण्यासाठी आमिषे, प्रत्यक्षात महिलांची फसगत. खासदारांच्या दातृत्वाला आयोजकांच्या हलगर्जीपणामुळे काळीमा. केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी कोरोना काळात केलेलं सामाजिक कार्य खरंच वाखाणण्याजोगं होतं. मात्र कोरोनानंतर लुप्त असलेले कपिल पाटील फाउंडेशन सहा महिन्यापूर्वीच लोकसभेच्या पार्श्वभूमीवर सामाजिक बांधिलकीचं हत्यार घेऊन पुन्हा शहापूर तालुक्यात सक्रिय झाल्याचं चित्र दिसून येत आहे. नुकताच भाजपच्या महिला मोर्चा आणि भाजप शहापूर कार्यकारिणीने आयोजन केलेला महिला मेळावा व हळदी कुंकू समारंभ गोठेघर येथील साई भगवान लॉन्स या ठिकाणी संपन्न झाला. या समारंभाला मोफत कुपन देऊन लकी ड्रॉ ठेवण्यात आला होता. लकी ड्रॉ आणि मोफत साडी वाटप असल्याने या कार्यक्रमाला महिलांनी एकच गर्दी केली होती. मात्र आयोजकांच्या नियोजन शून्य कारभारामुळे महिलांची प्रचंड हेळसांड झाली. लहान मुले, वयोवृद्ध महिला यांना नाहक त्रास सोसावा लागला. महिलांची उपस्थिती लक्षणीय असल्यामुळे काहींना अल्पोपहार आणि पाणी मिळालं तर काहींना मिळालंच नाही. पिण्याच्या पाण्यासाठी अक्षरशः महिला आरडाओरडा करत होत्या. आसन व्यवस्था नसल्याने मिळेल त्या ठिकाणी अक्षरशः धुळीवर सुद्धा महिला बसल्या होत्या. सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असल्यामुळे महिला तीन ते चार तास स्थिरावल्या होत्या. मात्र नव्याने भाजपवासी झालेल्या व ठेकेदारीसाठी भाजपाच्या दावणीला बांधलेल्यांनी व्यासपीठ तुडुंब भरल्याने त्याही कार्यक्रमाचा आस्वाद बहुसंख्य महिलांना घेताच आला नाही. साडी वाटप कार्यक्रमात साड्या अपुऱ्या पडल्याने साडी मिळेल म्हणून तीन चार तास बसलेल्या हजारो महिलांनी कार्यक्रमातून शिव्यांची लाखोली वाहत काढता पाय घेतला. लकी ड्रॉमध्ये व्यस्त असलेल्या आयोजकांच्या ही बाब काही काळानंतर लक्षात आल्यानंतर पुन्हा साड्यांची तजवीज करून उरलेल्या महिला भगिनींना पुन्हा रात्री आठ वाजेनंतर साडी वाटप करण्याचा केविलवाना प्रयत्न केला गेला. त्यानंतर कार्यक्रम सोडून घरी परतलेल्या महिलांना घरपोच साडी देण्यात येईल असा फंडा आयोजकांनी वापरून आपल्यावर होणाऱ्या टीकेला मार्ग मोकळा करून दिला. खासदार कपिल पाटील यांनी मोठ्या प्रमाणात साड्या वाटप करून महिलांना मदत करण्याचा केलेला प्रयत्न आणि महिलांनी केलेली लक्षणीय गर्दी कुणालाही नाकारता येणार नाही.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.